वेगळं आहे. ह्या ह्याच्यात बघा, ह्या चित्रामध्ये काही ना काही वेगळं हे दिलेलं आहे.
हम्म.
प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं काय ना काय म्हणजे चित्र हे केलेलं नाही, ते ती सांकेतिक भाषा आहे थोडक्यात.
हां हां
त्यातून ती काय जर सांगायचं आहे त्यांना त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्यांनी.
त्या काळामध्ये.
हां, ते आपल्या ह्याच्यावर बी खांब आहेत ना आपले, खांबावणी पण ती हे आहे की नाही चित्र वगैरे, त्या चित्रामध्ये पण काय ना काहीतरी भविष्यात ते त्यांच्या ह्यानं हे केलेलं ते आहे.
हां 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 हां
आणि इकडं पण एक हे आहे बघा, इथं मस्त वेगळं.
हा ही एक डिझाईन आहे ना?
हां, हे काहीतरी वेगळंच आहे बघा. त्यानं काहीतरी माणसाचं मुंडकं काहीतरी पकडले बघा आता.
हे ना. हो हो.
आणि पुढं हे आहे बघण्यासारखं आहे.
सगळं वेगळं वेगळं आहे.
हां, प्रत्येक ह्याच्यात काय ना काहीतरी आहे.
दुसरी लिपीतले अक्षर असेल कदाचित हे.
हा, तेच की ते त्यांनी सगळे जवळजवळ दीड एक हजार फोटो काढून नेले ते.
ह्याचे पूर्णचे का?
हा, मग मंदिरावर म्हणले राक्षस कशाला, मग राक्षसाचा एक फोटो आहे या साईडला इकडे, ते एक वेगळंच त्यांनी हे केलं.
कुठेही राक्षस हे ना.
हा, आणि ह्या साईडला इथे राक्षस नंदीच्या वर.
हा हा हे राक्षसाचा फोटो आहे ना?
हा, त्या काळातलंच.
त्या काळातलंच आहे का सगळं?
पण ती का केलंय ती ते ते अभ्यासासाठी सगळं हे करून घेऊन गेले. हे आता कसं आहे, हे पूर्ण मंदिर हे उतरणार आहेत, त्यानंतर परत जीर्णोद्धार करणार आहेत, नवीन बांधणार आहेत.
हम्म, हम्म. हो का? सेम.
हा, सेम असंच. त्याला पूर आला ना, त्यावेळी पडझड झाली.
हां हां. शहात्तरला पुरा पूर आला होता तिथं.
हा, त्याला पूर आला तेव्हा इथलं सगळं पडलं काय. इथून ही अशी भिंत होती, अशा या अशा वावर आहेत, ह्या पॅक होत्या अशा सगळ्या, त्या बाजून तसंच होतं, बेस्ट होतं सगळं.
हां हां.
आणि कसं शहात्तरला कसं पाणी पाक गावामध्ये होतं, त्यावेळेला प्रेशरनं पाणी येऊन झालं.
हम्म. हे कदाचित लोकांना राहण्यासाठी केलं असेल त्या काळात.
हा, राहण्यासाठीच होतं, हे पॅक होतं सगळं. हे आम्ही नंतर काढलेलं आहे आत्ता.
हां हां.
ती बाहेरची लोक सेम आहे, सेम जीर्णोद्धारला सगळं आहे, सेम आहे, म्हणून तर एवढी कॉस्टिंग आहे, दहा कोटी रुपये ते आहे.
आता सेम असं जीर्णोद्धार केला तर याला सेम जसं. हां. वा.